कार्यालयामध्ये स्वागत करते. अ, खरं तर आजपर्यंत जी वाटचाल आहे त्यामध्ये जे आमचं काम चाललं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं यापूर्वी होतं आणि आता अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जे केलं की जे काही दिवस आम्ही काम करतोय तर त्याचं सगळ्याचं म्हणजे काम ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे तुमच्या माध्यमातूनही होत आहे. त्यामुळे अतिशय चांगलं वातावरण मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळे त्याचं श्रेय तुम्हालाही जातं. त्यामुळे सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची पत्रकारिता परखडपणे आणि अतिशय अ, निर्भीडपणे तुम्ही सांभाळताय आणि त्याचा वेळोवेळी अ, प्रत्यय येत आहे. आणि हे खरंच या निवडणुकीच्या कालावधीमध्ये असे उमेदवार सगळे उभे असताना हे खरंच कौतुकास्पद आहे. आज पत्रकार परिषद बोलवण्याचं अ, कारण म्हणजे खरं तर जाहीरनामा प्रकाशन करायचं होतं आणि गेले काही दिवस जो प्रचाराचा झंझावात आमचा चालू आहे माझ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, तो अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. जवळपास कालपर्यंत एकशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये गेल्या तीन तारखेपासून पोचलेलो आहोत आणि चांगला प्रतिसाद गावागावामध्ये आहे. महिला भगिनींमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे. सगळेजण सांगतात की तुम्ही भिया नको, आम्ही तुमच्या पाठीशी असो, हे वाक्य अतिशय अ, प्रेरणा देणारं आणि आधार देणारं आहे. आणि सगळीकडे चांगलं वातावरण आहे. तुम्हाला वेळोवेळी अ, तुम्ही पाहतच असता, तुम्ही बघत असता, तुम्हाला सगळं माहिती आहे, सांगायची गरज नाही. पण हे पत्रकार परिषद सांगणं पण गरजेचं आहे, कारण ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यामुळे सांगते. त्यामुळे ही अतिशय चांगली परिस्थिती आज मतदारसंघामध्ये आहे. Sawantwadi, वेंगुर्ला, दोडामार्ग प्रत्येक ठिकाणी, काही ठिकाणी आम्हाला दिसलं की लोकांमध्ये काही नाही, प्रत्येक गावामध्ये दिसलं की लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि काही ठिकाणी दिसलं की लोकांमध्ये एवढी नाराजी आहे की त्यांना मतदान पण करायचं नाही आहे. कालच्या न्यूज तुम्ही बघितल्या असतील, अशा बऱ्याच महिला भेटल्या की ज्यांना कंटाळलेले आहेत की आम्ही वैतागलोय, आम्हाला कोणत्या सोयी सुविधा नाही आहे, आम्ही मतदानाला जाणारच नव्हतो, पण आता आम्हाला ऑप्शन मिळाला आहे आणि आम्ही मतदानाला आता जाणार आहोत, हे आम्हाला बघायला मिळालं. शेतकरी बांधवांच्या समस्या ह्या सगळ्या अ, वर्षानुवर्ष त्याच आहेत. रोजगार, आरोग्य याच्यावर मी वर्षानुवर्ष चार पाच वर्ष तेच बोलते, त्यामुळे ह्या सगळ्या समस्या लोकांनी मांडल्या परत आणि हे अगदी जवळनं गेले कित्येक वर्ष बघते आणि आताही पाहायला मिळालं. त्यामुळे एक अतिशय चांगलं वातावरण हे आमच्या सर्वांसाठी आहे अ, आणि ते आमची वाटचाल ही विजयाकडे घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळेच काय काय काय
कंटाळले लोक.
लोक सत्ताधाऱ्यांना, अर्थात केसरकरांना.
अर्चनाताई, काल तुमच्यावर अ, जाहीर सभेतनं अ, माजी राज्यमंत्री आणि तुमचे मार्गदर्शक प्रवीण भोसले यांनी टीका केली. ज्यांनी sharad Pawar आंचा शब्द पा पाळला नाही अशांना तुम्ही मतदान करू नका असं लोकांना त्यांनी आवाहन केलं.
सांगणारे कोणते आधी बघा.
आदरणीय अ, प्रवीणभाई भोसले हे आमचे मार्गदर्शक होते आत्तापर्यंत आणि अ, त्यां सात आठ वर्ष त्यांनी माझं आमचं सर्वांचं काम जवळून बघितलेलं आहे. दिवस रात्र अहोरात्र घेतलेले कष्ट त्यांनी पाहिलेले आहेत. अ, आणि अ, अचानक काय झालं माहीत नाही, म्हणजे तिकीट मागायला किंवा आम्ही सगळे जात होतो किंवा सगळे हे चाललेलं होतं तेव्हा प्रयत्न करण्याच्या ऐवजी मागे घेण्यासाठी जास्त प्रयत्न झालेले हे तुम्ही तुम्हाला सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण ते असो, ते आता सगळ्यांनाच कुतूहल आहे हे कशामुळे घडलं, काय घडलं. पण आदरणीय प्रवीण भाईंना मला एवढं विचारायचं आहे की आद आदरणीय पवार साहेबांनी बरेच वेळा त्यांना संधी दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून विधानसभेला बरेच वेळा संधी दिली. मग दोन हजार नऊला जेव्हा राष्ट्रवादीचा उमेदवार होता तेव्हा त्यांनी बंडखोरी का केली? आज मी बंडखोरी केली आहे, पण मी पक्षाच्या विरोधा उमेदवाराच्या विरोधात केलेली नाही आहे. आज मी दुसऱ्या पक्षातनं आलेले उमेदवार जे महाविकास आघाडीमध्ये आले त्यांच्या विरोधात केलेली आहे. म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी आज सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून आज मी तिथे बंडखोरी केलेली आहे. आणि मला बंडखोरी पण म्हणायचं नाही, मी जनतेचा उमेदवार म्हणून रिंगणात आहे. त्यामुळे प्रवीण भाईंना तर हा नैतिक अधिकार नाही आहे हा प्रश्न विचारायचा पण, असं मला वाटतं.
पण काल उद्धव ठाकरे म्हणाले होते की महा असताना काही लोक बंडखोरी केली गेली आहे आणि ते गद्दार आहेत असं त्यांनी विधान केलंय. म्हणजे थेट तुमच्यावरच त्यांनी टीका केली आहे, कारण या मतदारसंघात तुम्हीच आहात आणि ते म्हणतात की महायुती ती अत्यंत प्रभावी नाही, जनतेची हानिकारक आहे, अशाला मदत करणे म्हणजे गद्दारापेक्षा द्रोहीचं काम आहे.
आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा मी आदरणीय पवार साहेबांनी इतकाच आदर करते. ते मोठे नेते आहेत, पण त्यांच्यावर बोलण्याएवढी मी मोठी नाही आहे, त्यामुळे मला काही जास्त बोलायचं नाही.
दुसरं मॅडम, तुमच्यावर अशी टीका मतं खाण्यासाठी महाविकास आघाडीच्या विरोधात उभं केलं, त्या संदर्भात काय
उभं केलं.
राणे केसरकर.
तुम्हाला मत म्हणजे केसरकरांना
नाही, असं कोण म्हणतं?
असे महाविकास आघाडीचे नेते काहीतरी म्हणतायत,
नेते म्हणतात, Rajan तेलींनी म्हटलं. राणे
त्याच्यावर
प्रवीण भोसले.
केसरकरांनी पण म्हटलंय.
त्याच्यावर मी उत्तर दिलेलं आहे तुम्हाला अगदी. म्हणजे मला तर त्याच्यावर आता परत परत म्हणजे तेलींवर परत परत बोलायची इच्छा वाटत नाही, कारण त्याच्यावर निष्ठावंत कार्यकर्त्याला काय वाटलं असेल आणि एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याला बोलताना त्यांनी विचार करायला पाहिजे आणि त्यांना ते समजणार पण नाही, कारण त्याच्यावर मी परत परत नाही बोलणार. पण आता तुम्ही म्हणतात की बाकीचे जे म्हणतायत की मतं खाण्यासाठी उभं केलं असं काही जण म्हणतायत, असं तुमचं म्हणणं आहे, तर केसरकर पडणार हे जगजाहीर आहे, बरोबर ना? आणि लोकांना आता ऑप्शन दिसायला लागलाय, लोक म्हणतायत की आम्हाला ऑप्शन मिळालाय आणि त्यामुळे आपली वाटचाल विजयाकडे आहे. सगळे पराभवाच्या छायेत आहेत समोरचे, त्यामुळे ह्या भीतीने की एक महिला आमदार होते की काय, ह्या भीतीने सगळेजण अशा प्रकारचं बोलणं बोलत आहेत आणि असं मला वाटतं. त्यामुळे त्यामुळे हे वक्तव्य
केसरकर यांनी म्हटलं होतं गेल्या मतदारसंघात महिला आमदार असायला हवी आणि पार्वती देवींच्या नंतर तुम्ही उमेदवार कित्येक वर्षानंतर आज तुम्ही उमेदवार लोकांकडे महिलांकडे जातात, काय तुम्हाला प्रतिक्रिया की काय तुमच्या तुम्हाला लोक हे करतायत?
आता तो प्रश्न तेव्हा माझ्याबद्दल विचारला होता पत्रकारांनी असं मला वाटतंय, तेव्हा त्यांनी हे उत्तर दिलेलं. पण त्यांना माहिती आहे की त्यांना भीती, त्यांनाही कसं वाटतंय की यांच्याबद्दल वातावरण चांगलं आहे, जर आपण विरो म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांना भीती वाटते की विरोधात बोललं तर लोक परत विरोधात जातील. त्यामुळे वातावरण चांगलं आहे, एका महिलेला एका मान सन्मान आपल्या कोकणामध्ये दिला जातो आणि काम करते हे सगळेजण बघतायत. त्यामुळे माझ्या विरोधात जर वक्तव्य करण्याची त्यांच्यामध्ये ताकद नाही, ते बोलू शकत नाही, कारण ते घाबरतायत की लोक परत विरोधात जातील.
दुसरं मॅडम, तुम्ही अशी त्या दिवशी एका शिवसैनिक नेत्याने एका काँग्रेसच्या सभेत बोलताना सांगितलं, नेमका विषय काय?
हां,
तुमच्या हकालपट्टी झाली का? पक्षांतर्गत कारवाई झाली का की झाली नाही?
का ते राष्ट्रवादीमध्ये आहे गेले.
आम्ही राष्ट्रवादी म्हणूनच आहोत आणि हकालपट्टी वगैरे अजून तसं काही पत्र किंवा काही आलेलं नाही आहे. आणि तेवीस तारखेनंतर पण आम्ही राष्ट्रवादी म्हणूनच असणार. आणि जेव्हा फॉर्म भरला आदरणीय पवार साहेबांचा, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊनच आलेले आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं तू पुढे जा, फॉर्म भर. आम्ही दोन दिवसांतोपर्यंत प्रयत्न चालू आहेत आणि आम्ही कळवतो वगैरे सांगितलेलं त्यांनी. त्यामुळे त्यांच्या कानावर घालून मी फॉर्म भरलेला आहे, एवढं मला माहिती.
पण तुम्ही आता एक विधान केलंय की तेवीस नंतर आम्ही राष्ट्रवादीत असणार, आता आठच दिवस राहिले, निकाल आलाय.
हो हो हो
पण तुम्ही राज्यात महाविकास आघाडीत चालाल आणि सुप्रियाताई मुख्यमंत्री झाला तर तुम्ही त्यांच्याबरोबर असणार आहात का?
हो, शंभर टक्के, प्रश्नच नाही.
साधारण किती मताधिक्याने विजय होतील मॅडम?
या मतदारसंघात अर्चना, या मतदारसंघात बलाढ्य शक्ती, धनशक्ती सगळ्या उभ्या आहेत.
हो,
या धनशक्ती समोर तुमचा कसा टिकावं लागणार? जनशक्ती कोणाची पाठी आहे? महिलांची पाठीशी आहे का युवकांची पाठीशी आहे?
तुम्हाला सगळ्यांना हे माहिती आहे, जनशक्ती ही आपल्या पाठीशी आहे. जेव्हा फॉर्म भरताना जे वातावरण होतं आणि जे सर्व तुम्हीच सांगितलं की एवढं रडताना किंवा एवढं भावनिक होताना कुठल्या व्यक्तीसाठी आम्ही कधी बघितलं नाही. तुम्ही पत्रकारिता अतिशय निर्भीडपणे करता, मी मगाशीच बोलले, तर तुम्ही स्पष्ट हे बोललात आणि ते वातावरण इतकं चांगलं आहे की सगळी जनशक्ती ही आपल्या पाठीशी आहे आणि धनशक्ती समोर आहे, तुम्ही बोलताय आणि त्याचा वापर सुरू झालेला आहे. पण आपला कोकण Sawantwadi विधानसभा मतदारसंघ हा वेगळा आहे, एक विचारांचा वारसा आहे, धनशक्तीच्या पुढे झुकणारा नाही आहे. त्यामुळे तर इथे जनशक्तीचा विजय होणार आहे, धनशक्तीला जास्त वाव मिळणार नाही आहे. आणि जे समोर तीन उभे आहेत ते सत्ताधारी होते, बरोबर ना, त्यामुळे त्यांच्याकडे धनशक्ती मोठ्या प्रमाणात आहे. सगळे सत्ताधारी होते, एकटी मीच तसं बघायला गेलं तर महाविकास आघाडी म्हणून मी एकटीच आहे आत्ता, बाकी सगळे सत्ताधारी होते, सगळ्यांकडे धनशक्ती आहे. पण लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे, एकालाही हिंमत नाही आहे की गावागावामध्ये जावं म्हणून. कुणी गावात जात नाही, कारण त्यांना गावात घेणारच नाही आहेत. काही लोक तर गावात, मी आता तुम्ही बघता एकशे अठ्ठेचाळीस गावामध्ये गेले, प्रत्येक गावात स्वागत केलं, प्रत्येक ठिकाणी ओवाळलं, सगळ्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पण म्हणाले दुसरे कोणाले तर आम्ही मिटिंगसुद्धा लावणार नाही, असं काही गावांमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ते कळेल, तुम्ही जर माहिती घेतली तर कळेल काय कुठल्या कुठल्या गावांमध्ये सांगितलं. ते म्हणाले आम्ही दुसऱ्या उमेदवाराला मिटिंगसुद्धा लावून देणार नाही, सत्कार तर दूरची गोष्ट.
पत्रकं वाटायला देत नाहीत, पत्रकं वाटायला
हां,
मॅडम
देत नाहीत.
आणि म्हटलं पाकिटं आली तर म्हणे पाकिटं आम्ही घेणार नाही, ते पाकिटं सगळ्यांची आम्ही हद्दपार करू आणि आम्ही तुमच्या पाकिटाला मतदान करू, असं लोकच सांगतायत.
मॅडम, तुमच्यासोबत जे कारवाई होणार म्हणजे त्यांचा अहवाल आम्ही वरिष्ठांकडे पाठवणार असा जिल्हाध्यक्षांनी एक हे केलेलं होतं, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
आम्ही आम्ही असं
चार दिवस कारवाई होणार होती, पण चार दिवस होऊन गेलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला दिसतंय ते आता अजून काय सांगायची गरज नाही.
हो.
आणि ताईंनी सांगितलं ना, तेवीस नंतर आम्ही सगळे महाविकास आघाडीचेच घटक असणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच पदाधिकारी असणार.
तुमचं असं म्हणणं आहे की जे आपण दुसऱ्या पाकिटावर मतदान करा,
कसली देतील ना पाकिट आणून, कसली आलेली घ्या घ्यायला पाहिजे.
आपलं पाकिट आहे ते हे असणार आहे, विकासाचं मॉडेल त्याच्यामध्ये असणार आहे, आपल्या कोकणचं भविष्य असणार आहे, आपल्या मुलांचा भविष्य असणार आहे, आपल्या महिलांसाठी कार्य असणार आहे जे करणार आहे. त्यामुळे हे पाकिट हे वजनदार असणार आहे, हे मी पहिल्या दिवशी पण सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकजण हे वजनदार पाकिट जपून ठेवणार आहे आणि त्या पाकिटासमोरचंच बटन सगळेजण दाबणार आहेत.
किती मताधिक्याने?
आता चौरंगी लढत होणार आहे, त्यामुळे मी असं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये सांगत नाहीये. चुरशीची लढत होणार आहे, शंभर टक्के चुरशीची लढत होणार आहे, पण विजय आपला होणार आहे त्याच्यामध्ये.
पण तुम्ही तीन उमेदवार तुमच्या समोर म्हणता आता सत्ताधारीच आहेत, पण तुम्ही असं लॉजिकली तुम्ही प्रतिस्पर्धी तुमचा कोण समजता?
आता गेले पाच वर्ष जे रान उठवलं मी आमच्या सहकाऱ्यांनी, ते कोणाच्या विरोधात? सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, अर्थात केसरकरांच्या विरोधात. प्रत्येक गावागावामध्ये अडचणी आहेत. मी प्रत्येक ठिकाणी जाणीव जागर यात्रा झाली, बरोबर, त्याच्यामध्ये सांगत होतो की आज म्हणजे सांगत होतो म्हणजे महिलांचं ऐकत होतो, आम्ही बोलत होतो की आज रोजगाराचे प्रश्न किती आहेत, गावं ओस पडायला लागलीत, आमची मुलं बाहेर जायला लागलीत, बायोडेटा घेऊन वणवण भटकतायत आणि आज आमच्या प्रत्येक आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. हे वस्तुस्थिती आहे. हॉस्पिटलचा प्रश्न तोच, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होता होता अजून होत नाही आहे. आज आमची कितीतरी मुलं बांबुळीला जाताना रस्त्यात जातात, त्यांचं काय, त्यांच्या मृत्यूचा हिशोब कोण देणार? आज आपले रस्ते, पाणी, वीज, काय परिस्थिती आहे. वाड्या वस्त्यांवर मी बघते पाच पाच किलोमीटर लोक चालत जात आहेत. अक्षरशः रडत होती काल महिला तिथे, मी गेलेले तिथे पडवे माझगाव वगैरे त्या भागात तुम्ही जाऊन आला असाल तर बघा, ते आरोस वगैरे तिकडे त्या भागामध्ये वाड्यांमध्ये भयानक परिस्थिती आहे. तीन तीन दिवस पाणी नसतं. त्याच्यानंतर शाळा कोसळत आहेत, तुम्ही बघितलं शाळा म्हणजे छप्पर कोसळत आहेत. Sawantwadi तलं शाळेचं छप्पर कोसळलं, पालच्या शाळेचं छप्पर कोसळलं. त्यामुळे हे दुर्दैव आहे. आमची मुलं एवढी हुशार आहेत, ते मेरिटमध्ये आहेत, पण आज त्यांना सुरक्षित इमारतीसुद्धा देता येत नाहीत आपल्याला. कम्प्युटर्स असतात, जाऊन बघितलं तर सगळेच्या सगळे बंद आहेत, एकही कम्प्युटर ना मेंटेनन्स त्याचं काही, म्हणजे प्रत्येक ठिकाणी अडचणी आहेत. आज आमच्या रेल्वे टर्मिनसचा विषय काय आहे, तुम्हाला माहिती आहे की रेल्वे पूर्वी पंधरा थांबायचे, आता सात आठ वर आलेले आहेत, ते कोण सुरू करणार? आज बस स्टॉपचा काय प्रश्न आहे? ह्या सगळ्याच्या विरोधात जो जागर केला तो कोणाच्या विरोधात होता? हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात होता. फक्त आता हे सगळेजण म्हणतात तो अर्वाच्य भाषेत नव्हता, तो संविधानिक भाषेत होता. त्यामुळे अर्वाच्य भाषा बोलणं सगळ्यांना वाटतं टीका करत नाही केसरकरांवर, पण ही टीका नाही तर काय? हे सगळं फेल्युअर कोणाचं आहे? हे सगळं तुम्ही आज मतदारसंघामध्ये जे एवढ्या गोष्टी आहेत वाईट, म्हणजे समस्या आहेत, याचं फेल्युअर हे सत्ताधाऱ्यांचं आहे, अर्थात केसरकरांचं आहे. त्यामुळे ही टीका त्यांच्यावरच होती. फक्त सगळ्यांना ते सगळ्यांना माहीत होतं ही काय तेलींवर टीका नव्हती, ही प्रवीण भोसलेंवर नव्हती की अजून कोणावर नव्हती. सत्ताधारी ते होते, त्यांच्यावरच होती ना ती. त्यामुळे सत्तेत ते असल्यामुळे, मंत्री असल्यामुळे त्यांच्यावर होती.
ताई, तुम्ही आज ज्या शाली परिधान नामावरही पण मधली लाईन पिवळी आहे, काय याच्यात तुम्ही सांगाल?
पिवळं शांततेचं प्रतीक आहे, आरोग्याचं शांततेचं प्रतीक आहे.
आरोग्य आरोग्य
त्यामुळे आरोग्यदायी शांततादायी वातावरण Sawantwadi त राहिलं पाहिजे आणि ते टिकलं पाहिजे.
त्याच वातावरणात इलेक्शन झालं.
आणि ह्या टिकण्यासाठी आम्ही सगळेजण आहोत आणि याच वातावरणात हे इलेक्शन झालं पाहिजे आणि ते होईल.
ताई, आमंत्रण दिलं तर तुमची भूमिका काय असणार? सत्तेत जायचं की सत्तेच्या विरोधात जायचं?
नाही, मला कळलं नाही. महा काय म्हणाले?
तुम्ही निवडून आलात,
हां,
महायुतीची सत्ता आली तर तिकडे जाणार.
तुम्ही अपक्ष म्हणून निवडून आलात.
नाही नाही, आवाज पक्षाबरोबर राहणार, राष्ट्रवादी बरोबर.
हा, म्हणजे
पण महायुतीची सत्ता येणारच नाहीये. मुळात प्रचंड नाराजी महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे महायुतीची सत्ता शंभर टक्के येत नाही. आणि आता मी काल एक ऑडिओ क्लिप ऐकली, ते एक राहिलं सांगायचं.
एक
ऑडिओ क्लिपमध्ये असं ऐकलं की म्हणजे ती जुनी ऑडिओ क्लिप आहे, चार पाच दिवसापूर्वीची, आधीची असेल, फॉर्म मागे घेताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि अपक्ष उमेदवार यांची मी ऑडिओ क्लिप ऐकली, तर त्याच्यामध्ये ते म्हणाले की तेली निवडून आले तरी चालतील.
केसरकर
त्यामुळे तेली नेमके कोणी उभे केले हे पण विचार करण्यासारखं आहे. याच्याकडे प्रूफ आहे. माझ्या आणि माझ्याबद्दल बोलतात ना, त्यांच्याकडे प्रूफ नाही. समोर यावं आणि बोलावं, समोरासमोर खरं खोटं करावं, सिद्ध करून दाखवा.
सिद्ध करून दाखवा, सिद्ध करून दाखवा.
केसरकर म्हणतात ते ऑडिओ क्लिप नाहीच म्हणून फडणवीसांची.
नाही नाही, ऑडिओ त्यांचं आहे ते, ते पाहिजे ती सत्यता पडताळून बघा.
अरे आवाज तरी बघा.
त्याचं चॅलेंज आहे माझं तर त्याला.
आणि ज्याने व्हायरल केली त्याच्याकडे आहे ना ते.
ती सत्य आहे, हो, ती सत्य आहे. आणि
आणि जे बोलतायत ना ताईंना केसरकरांनी उभं ना ना एकच मिनिट गावडे साहेब,
म्हणजे तेलीना तेलीना भाजप एक तेलीना भाजपनेच उभा केला असा आपला दावा आहे का
ऑडिओ क्लिप सांगते ना हो.
अर्चना ताई, तेलीना भाजपनेच उभं केलेला आहे आणि त्यांना छुपा पाठिंबा भाजपचा आहे असा आपला दावा आहे का?
हो हो.
आणि दुसरी गोष्ट जे आता
मी म्हटलं ना, महाविकास आघाडीची उमेदवार मीच आहे आणि आज महिला आमदार होणार याची भीती वाटते, त्यामुळे हे सगळं घडवलं जातं आणि बोललं जातंय. पराभवाच्या शाळेत सगळेजण आहेत, त्यामुळे आज कुठेतरी वेगळ्या अफवा पसरवल्या जातात, कुठेतरी मागे खेचण्याचं काम चालू आहे. पण Sawantwadi विधानसभा मतदारसंघ याला भीक घालणार नाही कशालाच. आणि एक महिलेला एक महिलेच्या पाठीशी उभा राहणारा मतदारसंघ आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सगळीकडे म्हणलं जातं की स्त्री शक्तीचा जागर आम्ही करतो, पण तेवीस तारखेला स्त्री शक्तीचा जागर हा Sawantwadi विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला झालेला दिसणार आहे आणि तो करून दाखवणार आहे तो.
दोनच मिनिटं आणि एकच मिनिटं सांगतो. आरोप करतायत की ताईंना केसरकरांनी उभं केलंय, आरोप खूप जण करतायत, त्यांनी सिद्ध करून दाखवायचं. आमचं जाहीर आपल्या माध्यमातून आव्हान आहे की त्यांनी हे सिद्ध करून दाखवावं की ताईंना केसरकरांनी उभं केलेलं आहे म्हणून. उगाचच खोट्याने आरोप कोण करतायत? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आता आम्ही आदरस्थानी म्हणजे आमच्या वडिला सन्मान ज्यांना मानत होतो ते आज ताईंवर टीका करतायत, ज्यांची अख्खी प्रेस संपूर्ण ताईंची स्तुती करण्यात जात होती, फक्त स्तुती करण्यात जात होती. त्याच्यामुळे ते असे व्यक्ती ताईंवर आरोप करतायत.
हे सगळ्यांना माहिती आहे, ते
त्याच्यामुळे हे कुठेतरी म्हणजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आज अशी वेळ आली आहे की आमच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला जे मा- दोनच दोनच मिनिटं, एकच दोनच मिनिटं. हा.
प्रवीण भाई दोन वेळा Rajan teli विमानातनं प्रवास करून तिकिटासाठी गेले, पण अर्चना ताईसाठी
ते बोलतो, तेच बोलतो. एक ते जर ते हे जेवढा प्रयत्न आज दोनच मिनटं जेवढा प्रयत्न आज प्रवीणभाई अर्चनाताईंवर प्रेशर आणण्यासाठी किंवा जितकी धडपड मुंबईला दोन वेळा जाणे, उद्धव ठाकरेंना भेटणे, sharad Pawar साहेबांना भेटणे, एवढी धडपड जर ताईंच्या तिकिटासाठी केलं असतं ना, त्यांना आम्ही अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचलो असतो. खरंच आज ज्या पद्धतीत ते प्रेस घेत प्रेस घेऊन प्रेसमध्ये टीका करतायत, प्रत्येक आमच्या पदाधिकाऱ्याला फोन करतायत तुम्ही महाविकास आघाडीबरोबर राहा, हे जर त्यांनी पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले असते ना, कुठेतरी पक्षाने सुद्धा त्यांची दखल घेतली असती. हा कुठेही प्रयत्न झालेला नाही. ताई दोन हजार चौदा नंतर जी पक्षाची केविलवाणा केविलवाणी परिस्थिती होती या संपूर्ण Sawantwadi विधानसभेत म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, जेव्हापासून ताई Sawantwadi विधानसभेत गेली दहा वर्ष काम करतात, तिथपासून आपण बघतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. म्हणजे हा नैतिक अधिकारच नाही त्यांनी ताईंवर टीका करण्याचा त्यांना.
आणि विषय तो विसरले. काय झाले सांगते. आता आपले रील्स, आपले फोटोज, व्हिडिओज हे जे आपण सगळीकडे जातात ते महिलांना आवडीनं ठेवतात ना, त्यांना वाटतं छान काम करतायत, त्यामुळे महिला स्टेटसला ठेवतात आणि ठेवल्यानंतर त्या महिलांना धमकावलं जातं. हे काल मला काही महिलांनी सांगितलं, तुमचे स्टेटस ठेवल्यावर आम्हाला सांगितलं जातं तुमची काही उमेदची पदं असतील, कोणाची काही पदं असतील ती आम्ही काढून घेऊ. तर महिलांनी म्हणजे अशा प्रकारे महिलांना धमकावलं जाते. हे वाईट गोष्ट आहे.
नेमकं कोण धमकवतंय?
विरोधक विरोधक सगळे
दोन्ही विरोधक
सगळे विरोधक आता एकवटलेले आहेत. त्यांना एकच टार्गेट दिसतं, अर्चनाताई, कारण त्यांना सगळ्यांना माहित आहे अर्चनाताई शंभर टक्के निवडून येणार.
प्रवीण भाईंना डोक्यावर नाचून घेऊ.